नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic Education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये क्लास 8 यामधील इंग्लिश सब्जेक्ट यामधला unit 3 आहे the song of songs. तर या प्रश्नाची उत्तर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. त्याच पद्धतीने मी या चॅप्टरचे दोन व्हिडिओ बनवलेले आहे, तेव्हा त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि एंड स्क्रीनला दिलेली आहे, जिथून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा हा आपला व्हिडिओ. तर यामध्ये आपला पहिला क्वेश्चन दिलेला आहे, discuss with your friends and write down the name of 5 to 6 Indian musical instrument and those use in a western music. तर आपल्याला इंडियन आणि वेस्टर्न म्युझिकची नावं इथे सांगायची आहे. तर याच्यामध्ये इंडियन आणि वेस्टर्नमध्ये कुठले आहे ते पाहू आपण. जसे इंडियनमध्ये आहे तबला, तानपुरा, सितार आणि वीणा, आणि वेस्टर्नमध्ये येते ड्रम, त्याच्यानंतर ऑर्गन, पियानो आणि गिटार. त्यानंतरचा सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, A raag or raag is a music piece in India classical music which is a sung or played in a fixed combination of 5 to 6 basic musical notes and from any single musician or the internet. Write down the name of any 5 rags and on what occasion they are best song. म्हणजे आपल्याला इकडे एका इकडे राग लिहायचा आणि एका इकडे तो राग कोणत्या ओकेजनला म्हटला जातो ते लिहायचं आहे. तर इथे आपल्याला या साईडने जे दिलेले राग आहे त्यापैकी पहिला राग आहे तो म्हणजे राग मलकंस, ज्याचं ओकेजन आहे लेट नाईट, म्हणजे अगदी रात्रीच्या कालावधीमध्ये आपण तो म्हणतो. नंतर आहे भोपाली, जो इझिली अर्ली मॉर्निंगला म्हटला जातो. त्याच्यानंतर यमन राग हा इन the इव्हिनिंगला, मारवा हा इव्हिनिंगला आणि वसंत हा जो राग आहे हा नाईट, रात्रीच्या वेळेस म्हटला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने याचे जे भाग आहे आणि याआधी दिलेले जे व्हिडिओ आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सला अँड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून ते व्हिडिओ पाहून घ्या. धन्यवाद.